Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात लहू कानडे हेच महायुतीचे उमेदवार असून भाऊसाहेब कांबळे यांचे आता पुष्कळ झालं. अर्ज माघारीच्या दिवशी ते not reachable होते. त्यांनी विश्वासघात केल्यानं त्यांना आपला पाठिंबाही नाही आणि क्षमाही नाही. महादेव मंदिरासमोर मी हे बोलत असून ते अंतिम सत्य आहे. त्यामुळे आता कानडे हेच महायुतीचे उमेदवार असून ते विजय होतील असं प्रतिपादन महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. गोंधवणी येथील महादेव मंदिर येथे महायुतीचे उमेदवार आमदार लहू कानडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते पार पडला. प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे राष्ट्रीय सचिव अविनाश आदिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, इंद्रभान थोरात, अरुण पाटील नाईक, नानासाहेब पवार, अमृत धुमाळ, नितीन दिनकर, दीपक पठारे, भीमा बागुल, अजय खिलारी, बाळासाहेब लोखंडे, बाळासाहेब आढाव, सचिन निमसे आदींसह श्रीरामपूर नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष मते यांनी केलं तर आभार दीपक पठारे यांनी मानले.
तर मी भाऊसाहेब कांबळेंना माझी या निमित्तानं विनंती आहे, त्यांना सांगतो मी, भाऊसाहेब आता झालं पुष्कळ झालं. तुम्ही आता विड्रॉच्या दिवशी not reachable होता, आता रिचेबल आहे. आमचा महायुतीचा उमेदवार फक्त आणि फक्त लहू कानडे आहे. आता आमचे माझे फोटो अजिबात लावू नका तुम्ही. तुम्ही विश्वासघात केला, तुम्हाला पाठिंबा नाही, तुम्हाला क्षमा नाही. म्हणून माझी कार्यकर्त्यांची विनंती, आता हे विसरून जा. आपला निरोप वरचा आहे तोच आहे आणि आतला तोच आहे. म्हणजे लोक भांडण पाहिजे, काही लोक काही वेगळं असलं पाहिजे, आपण रात्री सांगतो. माझा स्वभाव नाही तो, जे आहे ते मी स्पष्टपणे सांगून टाकतो. आता काय शंका तू झाली तुमची? म्हणून आपल्याला या तालुक्यामध्ये हे काँग्रेसचं भूत गाडल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, हे तुम्हाला मी सांगतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.